नमस्कार मंडळींनो, मी रेखा. बघा, ब्लॉग चालू केलेला आहे. तर आज हे घरी येतं, ह्यांची तब्येत खराब आहे. तुम्हाला काल बोललेली ना, तर मग त्यांना म्हणलं आज घरीच राहा, कशाला उगाच जात आहे. आणि ऊन पण भरपूर आहे, त्यामुळे त्यांना जास्त कणकणी येईल. आणि दिदीची बी कान पण लय दुखतंय, तिचा बी चेहरा सुजला आहे. तर म्हणलं दोघं बी दवाखान्यात जाऊन या, म्हणून त्यांना घरी थांबवलं आहे. तर नाश्ता वगैरे झाला आहे, तुमचा झाला आहे ना? तर चला, आता काम राहिलं, काम करून घेऊया. तर बघा यांनी काय आणलंय खायला. काय ग?
चायनीज भेळ.
खूपच दिसतोय भरपूर त्यात निसता.
भेळ वाटत.
बघा, खाताना दोघी एवढं ओढत होत्या ताट, आणि आता फेकताना तू इकडं ही सारखं इकडे ही सारखं होते. असं निर्लज्ज आहे पड्यानं उचल होत.
नाही पडलं. नाही पडलं बा.
फायदा असतो काय पोरांचा शिकून बी लॅपटॉपचा. या बघा सगळ्यांनी चाय प्यायला.
देश विदेश घूम कर आया मैं भाई, हो महक गाँव.
तर बघा घरी चालली मी. राशन दुकानावर आलेलं, तांदूळ भेटता म्हणलं, तर चालले घरी आम्ही. हे आले ती मस्त. आता घरी आलो आहे आम्ही, तांदूळ वगैरे घेऊन आलो आहे. तर आता दीदी भाकऱ्या करते या आणि चिवचं चाललंय डोकं विचारायचं. आता त्या बी जातेली डान्स क्लासला, मग मी बी जाईल त्यांना सोडायला परत. तर बघा आता आम्ही आलो आहे बाहेरनं तांदूळ वगैरे घेऊन. हे आलेलं न्यायला बसल्या ती कसं. तर दीदी भाकऱ्या करते, मी बी बसली आहे. आता त्यांचा क्लासचा टाईम होईल, तयारी चालली जेवणाची तिची. त्यांनी आमच्यासाठी काय खायला आणलं आहे मधावते, तर मंचुरियन घेऊन आले ते. तर दीदीची तयारी चालू आहे, बटाट्याची भाजी बनवणार आहे. उरक बाळा, क्लासचा टाईम व्हायला लागला आहे. पटापटा उरका, खावा.
बरोबर आहे तवा.
काटा कसला. तर लिंबू सरबत पित्यात आता दोघी. तर बघा आता घरात आली दीदी क्लासवरून आणि बटाटा बनवायची तयारी करत आहे. तर दी चिवला म्हटलं पाणी देते, ताण लागली खूप. गरमीनं असं झालेलं की कधी कपडे चेंज करते आणि नको जीव झाला बा गरमीनं. किती गरम पडले, हवा नाही कसली, काहीच नाही. या बघा कलिंगड खायला.
अंडा.
गरमले होते म्हणून कलिंगड घेऊन आले.
अचानक सबकी जिंदगी
जेवायला बसलोय सगळे. तर दीदीनं बटाटा भाजी बनवलाय बघा, भाकरी बनवली आणि दुपारची डाळ आहे आणि भात आहे. तर या सर्वांनी जेवायला.
आता चिवनं माझ्या झाडू मारून घेतलेला आहे, पण दिदीनं सगळा पसारा उचलला आहे, कारण की जेवली तसं तिला बाथरूमला आली, तकाट पळाली आणि दिदीला पसारा उचलायला लागला. बॅनवाडी तर एक नंबर आहे ती आमची चिव.
गेली होती की बाथरूमला.
आणि बघा टोपं उचलती या.
घाण काम कर झाला.
पटापटा पसारा उचलती. हे उचल, बाटली बिटली, चल झाडू मारून घे, म्हणजे हातरून टाकायला.
गेली बाय.
झाडून लावायचं नसतं ते, वास येतोय लय.
शी.
पटापटा उरक शी काय शी. चिवनं हातरून टाकलंय आता. चिव दिजा मळ कानातला काढलाय तर कान दुखतंय, आडवी पडली इथं. तिला म्हणलं गोळ्या खा जरा वाईच, म्हणजे बरं वाटेल. त्या मांजरींला जायचं असेल तर बाहेर लाव ग.
नाही तर
तर कशा मस्ती चालली आहे दोघींची.
दोघी आहे.
तर सर्वांना गुड नाईट आणि सबस्क्राईब करा, फॉलो करा, कमेंट करा. कमेंटमध्ये सांगा कसे व्हिडिओ असतात आमचे. आहे आता नवीन आहे, अजून प्रयत्न करणार व्यवस्थित बनवायचं.
परी माझी परी.
पण सबस्क्राईब काय ए काय म्हणतात का चिव मन?
बेल आयकनला प्रेस करा. Bye, good night.